बीड जिल्ह्यातल्या वडवणी धारूर तालुक्यातील धुनकवड, चिंचवण, पारगाव, दहिफळ, पिंपळटक्का, सोनाखोटा, चिखलबीड, कोठरबन, पिंपळा, रुई, देवळा, बाहेगव्हाण, मोरवड, पुसरा, हिवरगव्हाण, लोणवळ, बाबरी, कुप्पा या भागात अवकाळी पावसासह गारपीट फळबागांचे मोठे नुकसान झाले आहे. डोंगरचा राजा live ने काही शेतकरी, राजकीय नेते ईश्वर मुंडे, श्रीराम मुंडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
नमस्कार, मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे, प्रदेशाध्यक्ष, सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मान्य शरदचंद्रजी पवार साहेब. आता ह्या धारूर आणि वडवणी तालुक्यामध्ये काल अवकाळी पाऊस, तुफान वारा, जोराचा गारा आणि ह्या चक्रीवादळामुळं एवढं नुकसान झालेलं आहे. मी सकाळी 8 वाजल्यापासून शेतकऱ्याच्या बांधावर आहे. धारूर तालुक्यातील गावं, या वडवणी तालुक्यामधले गावं, शेतकरी अक्षरशः त्यांना झाडाला पकडून रडावं का माणसाला धरून रडावं का लेकराला धरून रडावं अशी परिस्थिती त्यांची तयार झालेली आहे. एकदम उद्ध्वस्त झालेला आहे शेतकरी, जे हाता तोंडाला आलेला घास आहे. काही शेतकऱ्यांनी मला सांगितलं की उद्या आमचं शिमला मिरचीचं आम्ही सौदा केलेला आहे की 47,000 रुपये टनाने आम्ही ही दिलेलं आहे आणि 20 टन माल निघणार होता आणि तो पूर्णच्या पूर्ण एका रात्रीमध्ये होताचा नवसा नाही झालेला आहे. तर ही जी वाईट परिस्थिती शेतकऱ्यावर आलेली आहे, तर या आसमानी संकटाला शासनाने तात्काळ पंचनामे करायचे आदेश दिलेले आहेत. आम्ही प्रशासनाचा आभार मानतो, परंतु पंचनामे करण्यासाठी लागणारा जो स्टाफ आहे तो निवडणुकीच्या ड्युटीमध्ये पण काही अडकलेला आहे, तर त्यांना त्याच्यातून सवलत दिली पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याच्या स्पॉटवर बांधावर जाऊन पंचनामे झाले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तात्काळ तातडीची मदत मान्य जिल्हाधिकारी मॅडमना आपल्या अधिकारामध्ये दिली पाहिजे आणि नंतर शासन निर्णयानुसार जी मदत द्यायची ती दिली पाहिजे. कारण आज या ठिकाणी प्रत्यक्ष आल्याच्या नंतर हे झाड आहे का गवत आहे का पाला आहे काय कळाना झाले. झाडं पूर्ण फळ तर गेलेलेच आहे, पण काही पिकाचे पानं गेले आहेत. पानं गेल्यामुळं पुन्हा अन्न तयार करणं हे झाडाला शक्य होत नसतं. त्याच्यामुळं पूर्ण शेतकरी आता उद्ध्वस्त झालेला आहे. काही अधिकाऱ्याला असं वाटत असेल एवढ्या उन्हाळ्यामध्ये कशाची पिकं असतात, परंतु या भागामध्ये धरण आहे, पाण्याची सुविधा आहे. शेतकरी रात्री लाईट असते म्हणून रात्री लेकरा बाळाला स्वतःच्या कोट्यामध्ये घरामध्ये झोपून तो रात्री दारे धरतो. तर ही वाईट परिस्थिती आहे. अधिकाऱ्यांनाही तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे की कुणाचाही हलगर्जीपणा करू नका. प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पंचनामे करा, नाहीतर एखाद्या हॉटेलमध्ये बसून अधिकाऱ्याने पंचनामे केले आणि खोटे पंचनामे जर दिसून आले तर अधिकाऱ्यावर आम्ही कारवाई करावून मागं लागणार.
अचानक वादळी वाऱ्यासह गारपीट आणि जोरदार पाऊस झाला. याच्यामध्ये वडवणी धारूर तालुक्यासह बीड जिल्ह्यातील अनेक भागामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. खरं तर हे नुकसान झाल्यानंतर सोशल मीडियावर आमचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, जयंतरावजी पाटील साहेब यांनी सोशल मीडियातून हे सगळं पाहिल्यानंतर त्यांचा आम्हाला रात्री उशिरा फोन आला आणि त्यांच्याकडून एवढी काळजी घेतली गेली की आम्हाला सांगितलं की राजकारण वेगळं राजकारणाकडे न पाहता आपण सर्वांनी शेतकरी महत्त्वाचा आहे, शेतकरी महत्त्वाचा असल्यामुळे आपण त्यांच्या बांधावर जाऊन आपली सर्व टीमसोबत घ्या आणि बांधावर जाऊन शेतकऱ्यांची झालेली नुकसानीची पाहणी करा, त्याचा अहवाल मला पाठवा. मी राज्याच्या मुख्य सचिवांना, बीडच्या जिल्हाधिकारी मॅडमला आम्ही स्वतः बोलू आणि शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यासाठी आम्ही त्यांना सांगू, त्यांना विनंती करू, असं आम्ही त्यांनी सांगितल्यामुळं आम्ही आज सकाळी 8 वाजल्यापासूनच आमचे आदरणीय ईश्वर मुंडे सर, आमचे तालुका अध्यक्ष सुरेश भोरे आणि आमची सर्व टीम आणि आदरणीय ज्येष्ठ पत्रकार SM sir, आम्ही यांच्या सर्वांसोबत पाहणी केली. पाहिलं सर, खरं तर फळबागा असतील, आंब्याची झाडं असतील, त्याचे पूर्णतः नुकसान झाले.